याची गॅरंटी मी देतो, याची खात्री मी देतो. आणि म्हणून बहिणीप्रमाणे सरकार बळीराजाचं आहे. शेतकरी हा तर अन्नदाता आहे, शेतकरी आपला मायबाप आहे आणि त्यांना देखील समर्थ करण्याचा, सक्षम करण्याचा अजेंडा या सरकारचा आहे. गेली अडीच वर्ष आम्ही शेतकऱ्यांच्या मागे पूर्णपणे ताकदीने उभे राहिलो. मुख्यमंत्री बळीराजा संजीवनी योजनेतून जवळपास पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना सात हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये माफ केले. साडेसात, तीन तीन हॉर्स पॉवर, चार चार एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी पर्यंत झिरो बिल. आता झिरो बिल गेले गेले लोकांना पोचले आणि म्हणून अंबादासजी संभाजीनगरला पण पोचले झिरो झिरो बिल. आणि त्यामुळे या ठिकाणी सरकारने केलेलं कामाचं याचं फलित आहे. आणि म्हणून कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये आपण अर्थसहाय्य दिलं. काही लोक म्हणाले काही पैसे दिले नाही, दोन हेक्टर पर्यंत आपण पाच पाच हजार रुपये दिले. आणि हेही देखील शेतकऱ्यांच्या त्यांना काही मदतीचा हात हात मिळावा म्हणून शेतीपूरक व्यवसायासाठी आपण प्रोत्साहन दिलं शेतकऱ्यांना. विदर्भ आणि मराठवाड्यात एकोणीस जिल्ह्यात दुग्ध विकासाला प्रोत्साहन देणारा प्रकल्प उभारण्याचा निर्णय आम्ही घेतला. दूध उत्पादकांना लिटर मागे सात रुपयांचं अनुदान देऊन हा व्यवसाय जगवला, हे देखील आपण केलेलं आहे. आज मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या अडीच वर्षात सुमारे पंचेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त निधी शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी आपण दिला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आकडेवारी काढून बघा कृषी विभागाची, आतापर्यंतच्या आकडेवारीमध्ये पंचेचाळीस हजार कोटी अडीच वर्षात तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि मग ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी कृषी, सहकार, पणन, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, अन्न नागरी पुरवठा अशा सगळ्या विभागाच्या योजना आम्ही शेतकऱ्यांसाठी केल्या. शेतकऱ्यांना सोळा हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान भरपाई आम्ही दिली. एक रुपयात पीक विमा देणारं कुठलं सरकार आहे? एक रुपयात पीक विमा योजना देणारं हे आपलं महाराष्ट्र सरकार आहे. त्याचबरोबर बारा हजार रुपये त्यांना वर्षाला मिळतात, सहा हजार रुपये प्रधानमंत्री देतात. कुठल्या सरकारने सहा हजार रुपये आपले टाकले? आपल्या सरकारने सहा हजार रुपये आणखी टाकले, बारा हजार रुपये त्यांना वर्षाला शेतकऱ्यांना मिळू लागले. आणि म्हणून याचबरोबर काजू, संत्री, हळद अशा उत्पादनांवर प्रक्रिया केंद्र आपण सुरू केली. विविध शेतमालांच्या मूल्य साखळ्या विकसित करून शेतकऱ्याला आम्ही मजबूत करतोय, शेतकऱ्याला सक्षम करतोय. शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्याला मागेल त्याला शेततळ, मागेल त्याला सोलर पंप ही योजना आपण सुरू केलेली आहे. दिवसा वीज देण्याचा प्रयत्न देखील आपल्या सरकारचा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला कधी वाऱ्यावर सोडलं नाही, तोंडाला पानं पुसली नाहीत. बळीराजाच्या प्रगतीसाठी हे सरकार कटिबद्ध होतं आणि आताही पुढे पण कटिबद्ध राहील.